आ, एक पाच दिवसापूर्वी एक महिला सोन्याची आणखी गहाण ठेवण्यासाठी गेली ती त्या ज्वेलरने ती ठेवून घेतली आणि ठेवल्याच्यानंतर त्यांनी तिची पडताळणी केली असता ती चांदीची आमठी खोटं सोन्याचा होलमार्क मारून ती त्याला विकल्याचं त्याच्या लक्षात आलं त्यांनी महात्मा फुले पोलीस स्टेशनला त्याबाबत तक्रार केली सी सी टी व्ही आम्हाला प्राप्त झालं त्याच्या आधारे आम्ही त्या वर्धनाच्या महिलेला ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर तिच्याकडे तपास केला असता तिच्या या कृत्यामध्ये तिचा नवराही तिच्यासोबत सहभागी असल्याचे आढळून आले तपासामध्ये निष्पन्न झाले त्यामुळे या दोघांनाही आम्ही ह्या सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे सदरचा तपास एम एफ सी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे या या गुन्ह्यामध्ये ज्यांनी ह्या सोन्याचा होलमार्क डुप्लिकेट होलमार्क बनवून दिलेला आहे त्या एका आरोपीलाही पुण्यामधून आम्ही अटक केलेला आहे आता है हे तिघही पोलीस कस्टडीमध्ये आमच्याकडे आहे सरे कोण आहेत कुठल्या आहेत आणि किती जणांना फसवलं हे दोन नवरा बायको आहे हे ठाण्यामध्ये राहतात आणि हा शिलवंत नावाचा तो तिसरा आरोपी आहे हा डुप्लिकेट शिक्के मारून होलमार्कचे हे त्यांना पुरवत असतो या दोघा आरोपीवर पुण्याला जवळपास पाच गुन्हे दाखल आहेत इथपर्यंत माहिती सध्या प्राप्त झाली आहे पोलीस कस्टडी तपासामध्ये अजून काही माहिती निष्पन्न झाल्यावर त्या पद्धतीने तपास पुढे चालू करण्यात येणार कल्याणमध्ये किती जणांना फसवले सध्या कल्याणमध्ये एकच तक्रार आमच्याकडे प्राप्त झालेली आहे इतर कोणाकडे अशा तक्रारी प्राप्त झाल्या असेल त्याबाबत सुद्धा आम्ही आवाहन करीत आहोत की अशा तक्रारी असतील त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क साधला trời